रासने हे हायफाय लेवलने चालणार आहेत.
एक्झिट पोल असतो ते पण कन्फ्युज झालेले आहेत, कारण नक्की कोणी येईल असा अंदाज पण लावू शकत नाही.
जुनी पेन्शन योजना चालू करा आम्हाला, आम्ही त्याच्या मागे उभं राहणार.
मुळात आहे ना, ट्रॅफिकची जी समस्या आहे ती सुटली पाहिजे.
समस्या मांडा तुमच्या. हवा कोणाची सांगा?
सध्या आमचे याचे धंगेकर भाऊचेच आहे साहेब.
मतदारसंघामध्ये कामं झाली विकास?
हो, कामं झालेली, आमची कामं त्यांनी बरीच केलेली आहेत.
केलेली आणि म्हणजे इथून पुढचं तुम्ही आमदार कोण पाहता म्हणजे?
हो. आम्ही धंगेकरलाच भाऊलाच पाहतो, म्हणजे आम्ही काम करणारी माणसं आहे.
का हेमंत रासने पण आहेत?
हेमंत रासने भाजपवाल्यांचा काय उपयोग नाही. महागाई वाढवलेली, तेल महाग झालेले, गॅस महाग झालेले, 1500 देऊन काय झालं? तुम्ही रिटायर माणसं, आम्हाला 4000 पेन्शन आहे, कसं आम्ही घर चालवायचं? जुनी पेन्शन योजना चालू करा आम्हाला, आम्ही त्याच्या मागे उभं राहणार आणि धंगेकर भाऊंना आम्ही चालू करणार.
आता मतदारसंघामध्ये तुम्ही धंगेकरचं म्हणताय, हेमंत रासने पण उभे आहेत, भोकरे पण मनसेचे उभे आहेत.
नाही, आमचा काम काम करणारा मला धंगेकर भाऊ विश्वास आहे आम्हाला. आम्ही कधी जावा, रात्री 12 वाजता जावा, काम करणार.
पण नागरिक समस्या पण भरपूर आहे.
नागरिक समस्या, आम्ही त्यांच्याकडे गेलो की काम आमची होतात.
ट्रॅफिकच्या समस्या आहेत.
ट्रॅफिकची होतात, सगळी होतात. कुठलीही कामं असं नाही म्हणत नाही. कधी फोन केला ना की भाऊ उठून येणार, बाकीचे कोणी येत नाही. हा साहेब आहेत, साहेब बाहेर गेले, साहेब दिल्लीला गेले, असे सरळ सांगतात. आम्ही सगळ्यांना भेटलो.
भेटले.
हा, हे भाऊ आमचे एक मिनिट.
म्हणजे तुम्हाला पुढचा आमदार हा
आमचे भाऊ धंगेकर भाऊच हे आमदार पाठवावे आमची इच्छा आहे. आम्ही त्यांनाच मतदान करणार.
मतदारसंघात काय सगळे जोरात आहे त्यावेळेस, धंगेकर साहेब पण, रासने साहेब पण आणि भोकरे साहेब पण, नाही का, म्हणजे मनसेचे उमेदवार. त्याच्यामुळं कसं आहे, जो सर्वसामान्य नागरिकांचं काम करेल तो नक्कीच निवडून येणार. तर आता हवा सगळ्यांची, म्हणजे सगळे जोरात आहेत, ज्याच्या त्याच्या उत्साहाने सगळे तयारीला लागलेले आहेत. तर कोण निवडून येईल सांगू शकत नाही, कारण पुण्यामध्ये सगळीकडे असं खळबळ झाली की एक्झिट पोल असतो ते पण कन्फ्युज झालेले आहेत, कारण नक्की कोण येईल असा अंदाज पण लावू शकत नाही.
नाही.
हा, त्यामुळं शक्य नाही ते सांगणं.
कोणतरी आता 20 तारखेला मतदान करणार, तुम्ही कोणाला करणार?
तर करणार आपला जो म्हणजे आता समजा आम्ही रिक्षावाले, तर आमच्या रिक्षांच्या काही समस्या आहेत, जास्त नाही पण थोड्याफार समस्या, समजा अतिक्रमण असेल किंवा ट्रॅफिकचं असेल किंवा काय असेल हे ते, हा, ज्या समस्या सोडवतील ते नाही का?
आतापर्यंत धंगेकरांनी समस्या सोडवल्या
सोडवल्या की मग ते त्यांनी सोडवल्या, ते निवडून आले. हा, मग ह्यावेळेस रासने साहेबांनी पण जरा भर घातली नाही का काम करण्यावरती, ते पण येऊ शकते. हा, किंवा जे आता आमचे काही समस्या मेन, एवढे दिवस परमिट चालू आहे, आता सगळे म्हणतात बीजेपीने सोडले, बीजेपीने सोडले, तर सोडले कोणी माहिती नाही, नाही का, पण काहीतरी कुठेतरी थांबलं पाहिजे ह्याच्यामध्ये, ते गडबड होते ना, म्हणजे थोड्या म्हणजे ज्या समस्या मुळातून समस्या आहेत, त्या समस्या सर्वांना माहिती आहेत, सर्वसामान्य माहिती आहेत, वर अधिकाऱ्यांना माहिती आहेत, किंवा नेत्या लोकांना, पण त्याच्यावरती काम कोण करत नाही. आम्ही तयार असतो त्याच्यासाठी काहीतरी झटायला, हे करायला पण.
त्यातल्या त्यात तुम्हाला कोण वाटतं, रासने की धंगेकर?
परमिट बोल ना, परमिट सोडून.
तर तसं नाही सांगता येणार, कारण काय माहिती का, दोन्ही दोन्ही माणसं इकडे.
काय आहे?
हवा असं नक्की कोणाची सांगता येणार नाही, पण दरवेळेला येतो जो तो येतो, समस्या सोडून म्हणतो. समस्या आहे तिथेच आहेत, समस्या काय सोडवत नाही. वाहतुकीची समस्या मोठी आहे, अतिक्रमणाची समस्या मोठी आहे. आज वाहनं एवढी वाढले, त्या दृष्टीने रस्ते वाढवले पाहिजेत, अतिक्रमण दूर केलं पाहिजे.
कसब्यामध्ये मग मग आता इतके दिवस धंगेकर होते, धंगेकरांनी काम केलं का नाही?
धंगेकरांची प्रतिमा कशी आहे, एक काम करणारा माणूस म्हणून त्यांची प्रतिमा जी तयार झालेली आहे, त्यामुळे ते निवडून येण्याची शक्यता आहे.
आणि रासने?
रासने हे हायफाय लेवलने चालणार आहेत.
माझ्या रिक्षावाल्यांसाठी काय केलंय?
रिक्षावाल्यांसाठी कोणी काही करत नाही. कामगार कल्याण मंडळ सुद्धा किती वर्ष आम्ही ऐकतो, ते आत्ता स्थापन झाले, तर त्याच्या अजून फॉर्म नाही, काय नाही, काही नाहीये.
तुमच्या मागण्या काय आहेत नक्की, की बाबा काय काम
मुळात आहे ना, ट्रॅफिकची जी समस्या आहे ती सुटली पाहिजे.
कसबा मतदारसंघ?
हो.
आणि मग आता ह्या ह्या आत्ताच्या पुढच्या 2-3 दिवसांना की 20 तारखेला बाबा हे आहे, मतदान आहे आणि 23ला रिझल्ट आहे. मग आता हवा कोणाची वाटते? आता लोक प्रचार यंत्रणा सक्षम झाल्या.
असं असं नक्की काय सांगता येत नाही, कारण मनसेनी पण उडी मारलेली आहे यावेळेला. तो किती मतं खाते त्याच्यावर डिपेंड आहे.
मग आता धंगेकर की रासने आता कोणतरी निवडून येणारच आहे.
नक्की काय सांगू शकत नाही. हा, येणार कोणतरी, पण नक्की काय सांगू शकत नाही, कारण मनसे किती मतं खाईल त्याच्यावर गणित आहे सगळं.